या साडेसात कोटीच्या मंजुरीच्या कामामध्ये अक्षरशः कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे, घोळ. नमस्कार, मी तानाजी करचे, E R News मराठीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण व्याहळी या गावामध्ये आलेलो आहे. व्याहळी या गावामध्ये साडेसात कोटी रुपये खर्च करून शासनाने हा पाझर तलाव मंजूर करून दिलेला आहे आणि साडेसात कोटी रुपये खर्च करणाऱ्या पाझर तलावाचं काम कसं चालतं नक्की हे आपण पाहण्यासाठी आलेलो आहे. खरं तर महाराष्ट्रामधला असा कोणताही विभाग राहिलेला नाही की ज्याच्यामध्ये भ्रष्टाचार होत नाही, परंतु एखाद्या गावाचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी एखादी स्कीम किंवा योजना राबवली जाते आणि या योजनेची अंमलबजावणी करणारे अधिकारी जर भ्रष्ट असतील तर अशा योजनांमध्ये कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार होतो. खरं तर आपण पाहू शकतो की ही जी योजना आहे ती साडेसात कोटी रुपये या तलावाची डागडुजी करण्यासाठी आपण खरं तर हा तलाव मंजूर क- केलेला आहे शासनाने, परंतु या तलावाच्या मंजुरीसाठी साडेसात कोटी रुपये दिले, परंतु याचं एस्टिमेट प्रमाणे काम का होत नाही असा प्रश्न गावातील काही तरुण देखील विचारत आहेत. तरुणांचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे, इस्टिमेट प्रमाणे काम झालेलं नाही, कॉन्ट्रॅक्टर उडवाउडीची उत्तरं देत आहेत. कॉन्ट्रॅक्टरचं सोडा, अधिकाऱ्यांना माहितीच्या अधिकाराखाली जर माहिती मागवली तर ती देखील दिली जात नाही. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना आणि भ्रष्ट प्रशासनाला पैसे कशामध्ये खावेत. एखाद्या सामान्य जनतेच्या किंवा सामान्य लोकांचा जर प्रश्न जर सो सोडण्यासाठी हा जर पाझर तलाव तयार होत असेल तर त्याच्यामध्ये देखील पैसे खाल्ले जातात. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की अशा भ्रष्टाचारी भ्रष्ट प्रशासनाला पोचण्याचं काम खरं तर या महाराष्ट्रामध्ये होत आहे. त्या तरुणाशी आपण गप्पा मारणार आहे, नक्की काय त्यांचं म्हणणं आहे, कशा प्रकारे भ्रष्टाचार झालेला आहे, काय आहे त्यांचं म्हणणं आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत व्याहळी गावातील एक तरुण आहेत की ज्यांनी या पाझर तलावामध्ये भ्रष्टाचार कसा झालेला आहे हे तर माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये त्यांनी माहिती मागवलेली होती आणि त्याच्यामधून त्यांना निष्पन्न झालं की या तलावाची लांबी किती होती, रुंदी किती होती, त्याच्यावरती भरावा किती पडलेला होता, ॲक्वार क्षेत्र किती होतं, अधिकाऱ्यांनी त्यांना माहिती दिली का नाही. या सगळ्या गोष्टींची माहिती घेतल्यानंतर त्यांना असं समजलं की या साडेसात कोटीच्या मंजुरीच्या कामामध्ये अक्षरशः कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे, घोळ झालेला आहे. त्यांना विचारूया. दादा नमस्कार, काय नक्की आहे हा प्रकार सर्व?
नमस्ते. अ, विषय असा आहे की हा जो तलाव आहे, म्हणजे पाझर तलाव, हा ग्रामपंचायत ठरावाच्या मागणीनुसार की टोटली सर्व अ, किड्यामुंग्यांपासून प्राणी, माणूस, अ, शेतकरी म्हणजे टोटली सगळ्या यांच्यासाठी उपयुक्त हा पाझर तलाव आहे. हा बहात्तर त्र्याहत्तर साली झालेला तलाव आहे पाझर तलाव, म्हणजे लोकांनी केलेला आहे. हा यंत्रसामग्री नसताना सुद्धा लोकांनी हा पाझर तलाव केलेला आहे. नंतर त्याचं एक दोन हजार बावीसमध्ये याच्या ग्रामपंचायतकडून एक अ, ठराव घेतण्या घेण्यात आला की अ, ह्याचं एक अ, ह्याची गळती चालू आहे ह्या तलावाची. अक्षरशः काही एक त्या म्हणजे ठरावामध्ये की अ, ह्याची गळती चालू आहे किंवा काय आहे की ह्याचं दुरुस्ती व्हावी असं काहीच गरज नव्हती त्याची. ह्याचं जी कडेची झाडी झुडपं आलेली आहेत किंवा काय तेवढी जरी काढली असती आणि भरावा आहे तोच त्या ज्या त्या ठिकाणी ठेवला असता तरीही तो एकंदरीत चांगल्या प्रमाणामध्ये पाणी साठा राहिला असता. ह्याच्यातला जो काय गाळ आहे हा जर गाळ काढला असता तरी आणखी पाणी साठा वाढलेला असता. पण आत्ता सध्या परिस्थिती विषय असा झालेला आहे की जो आत्ता आपण ज्या ठिकाणी उभा राहिलेलो आहे तो जो भरावा आहे हा भरावा ह्या स्टोरेजच्या बाजूला आलेला आहे.
म्हणजे ज्या ज्या ठिकाणी पाणी साठा होतोय त्या ठिकाणी हा स्टोरेजचा भरावा आलेला आहे. तर हा भरावा तुम्ही पण पाहू शकता की परिस्थिती भरावा तुम्हाला पण दाखवून देईल की भरावा कोणीकडे होता. माझ्याकडे तसेच व्हिडिओज आहेत, फोटोज आहेत, काम इथून चालू झाल्यापासून ते आत्तापर्यंतचे टोटली सगळे माझ्याकडेच ते पुरावे आहेत माझ्याकडं. दुसरी गोष्ट, कितीतरी कोटीचं लिटरचं पाणी हे आत्ता ह्या ह्याच्यामध्ये कमी होणार आहे. टोटली हा भरावा चारशे बत्तीस मीटरचा भरावा आहे. तुम्ही पाहू शकता, गाडीचा मीटर लावा, टेप लावून मोजा, साडेचारशे मीटर हा भराव्याचं काम झालेलं आहे का. प्लस अजून त्या सांडव्याचं काम बेचाळीस मीटर सांडव्याचं काम आहे, तर ते बेचाळीस मीटर सांडव्याचं काम ते पण पूर्ण झालेलं आहे का बघा. अधिकाऱ्यांना विचारणा केली, कॉन्ट्रॅक्टदारांना विचारणा केली, तर ते म्हणतायत की चालू करायचे, थांबा, दिवाळी होऊ द्या, एक महिना होऊ द्या, पंधरा दिवस होऊ द्या, यंत्रसामुग्री नाही. अधिकाऱ्यांना विचारलं, उपविभागीय अधिकारी बारामती, त्यांना विचारण्यात आलं की बाबा हे काम का थांबवलंय आत्ता तुम्ही किंवा का करत नाहीयेत, की ते म्हणतात त्यांच्याकडे आत्ता सध्या यंत्रसामुग्री दुसऱ्या कामावरती चालू आहे, ते आल्यानंतर आपण ते चालू करायचंय. आता जवळजवळ हे काम माझ्या माहितीप्रमाणे मला कळतं तिथपत तर हे काम पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण केलेलं आहे त्यांनी. आता ह्याचं काम राहिलं फक्त ह्याच्या दगडाची पिचिंग चालू करायचे काम चालू केलेले आहेत. आणि ते पाठीमागं मी एक दुसरा एक अर्ज होता माझा किंवा ह्याची कामाची पूर्णपणे चौकशी व्हावी, हे करावे ते करावे, माझे कमीत कमी तीन चार अर्ज झालेले आहेत. आणि शेवटी मी ह्यांना अधिकाऱ्यांना वैतागून वैतागून शेवटी मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्हीही आणि ह्यांचे आयुक्त औरंगाबाद महामंडळ संभाजीनगर आयुक्त ह्यांचे जलसंधारणाशी काय निगडीत आहेत, जिथून काम आपल्याला हे मंजुरी मिळाली किंवा हे काय, त्यांच्याकडे सुद्धा आपण ते तक्रारी अर्ज केलेले आहेत. कलेक्टर सीओ साहेबांकडे पण आपण ह्यांच्याकडे हे अर्ज केलेले आहेत. टोटली सर सगळ्यांकडे अर्ज केलेले किंवा ह्या कामाची नोबत तळापासून आतापर्यंत जेवढे झालेले काय कामाचे आहे हे पूर्णपणे हे तळ जे आहे हे तळ ह्याच जागेवरती आहे का किंवा पूर्णपणे म्हणजे प्रॉपर याच ठिकाणी झालेलं आहे का, ह्याची चौकशी करा. आणि मी स्वतः सांगतो की जे काम हे जे काम झालेलं आहे हे काम ह्या प्रॉपर ठिकाणी झालेलं नाही, ह्याची पूर्णपणे लाईन आउट हे पूर्णपणे चुकवलेली आहे. त्याच्यामुळं ह्याचा जो काय पाणीसाठा होणार आहे, ह्याचा जे काय पुढं भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्या म्हणा, प्राणी पक्षी टोटली जी काय सगळे ह्या पाझर तलावावरती अवलंबून आहे, आवश्यकता आवश्यकता आहे ह्याची, हे पूर्णपणे ह्या गोष्टीवरती परिणाम होणार आहे.
कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालण्याचा प्रकार केलेला आहे का अधिकाऱ्यांनी?
शंभर टक्के. ह्याच्याशी मी तर म्हणेल की कॉन्ट्रॅक्टदाराला पाठीशी घालतात आहेत, अधिकारी पूर्णपणे कुठल्या पद्धतीचे व प्रॉपर उत्तर देत नाहीयेत. आणि त्यांना मी पूर्णपणे माहिती अधिकारामध्ये सुद्धा टोटल ही माहिती मागितलेली आहे, त्याचे तुम्हाला पण काही छायांकित प्रति मी देतो किंवा मी अपीलमध्ये पण गेलेलो आहे, त्यांना आदेश पण दिलेले आहे आठ दिवसामध्ये तुम्ही माहिती द्या. मी वारंवारपणे जाऊन आलो, माझ्याकडे जिओ टॅगिंगचे फोटो आहेत ऑफिसचे, मी बाहेर आलोय, व्हिजिटवरती आलोय, मी इकडं आलोय, मी तिकडं आलोय, ह्या असे मला टोलाटोलीची उत्तरं भेटली.
पाहू शकता तुम्ही की दोन हजार पाच अधिनियम माहिती अधिकाराचा अधिनियम हे सर्वसामान्य लोकांना माहिती देण्यासाठी खरं तर तयार झाला, परंतु या कायद्याचा गैरवापर कसा अधिकाऱ्यांमार्फत केला जातो, कारण अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई का केली जात नाही शासनाकडून, असा देखील प्रश्न निर्माण होत आहे. तर त्या कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार होणं आणि सर्वसामान्य माणसांना विचारणं विचारता यावं, सर्वसामान्य माणसाला माहीत व्हावं यासाठी तर खरं तर माहिती अधिकार अधिनियम तयार करण्यात आलेला आहे, परंतु अशा काही भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे खरं तर हा सर्व प्रकार होत असताना दिसून येत आहे महाराष्ट्रामध्ये. नंतर या नक्की कामामध्ये तुम्हाला असं वाटतंय का की अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरचे लागेबंदी असल्यामुळे या कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे?
अं, ते म्हणायला काय वावगं नाही आहे. त्यांच्याशिवाय हे अधिकारी आणि अं, हे जे काय कॉन्ट्रॅक्टदार आहेत, हे कॉन्ट्रॅक्टदार तर तिथं मला तर कधी अजून एकदा पण दिसले नाहीत. आर एस हिवरे म्हणून कॉन्ट्रॅक्टदार आहेत पंढरपूरचे, तर अं, त्यांना पण कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण ते पण अं, करतो करूयात काम, अं, होईल चालू, ह्याच्या पलीकडे काही उत्तर देत नाहीत. आणि त्यांनी पण खाली सब कॉन्ट्रॅक्टर सब कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत त्यांनी, नाही का. आणि अधिकाऱ्यांना पण अं, म्हणजे त्यांना हे काय हेच नाहीये म्हणजे. आणि ह्याच्या संदर्भामध्ये मी ग्रामपंचायतचा जो काय ठराव घेतलेला आहे, गावातून ग्रामपंचायतचा ठराव घेतलेला आहे ह्यांनी, तर त्यांना सुद्धा विचारणा केली किंवा तुम्ही ठराव दिलेला आहे किंवा ह्याची गळती चालू आहे, ही गळती थांबवण्यासाठी किंवा तुम्ही त्यांच्याकडं एक म- माझ्या माहितीप्रमाणे दत्तामामा भरणे हे राज्यमंत्री होते त्यावेळेस, त्यांच्याकडे हा ठराव दिलेला आहे किंवा हे गळती झालेली गळती होते, ह्याचे फार मोठं नुकसान होतंय पाण्याचं, तसा ठराव पण माझ्याकडे ग्रामपंचायतचा आहे. किंवा ह्याच्यावरती कोणाकोणा कोणत्या कोणत्या घटकांवरती परिणाम परिणाम होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं ह्याच्यामध्ये या ठरावामध्ये ह्या नकलेमध्ये ह्याचे त्यांनी दिलेलं आहे. आणि त्या पद्धतीनं जे मी ग्रामपंचायतकडे माहिती अधिकार सुद्धा विचारणा केली, त्यांनी सरळ सरळ उत्तर दिलं की हे आमच्या आधिपत्याखाली नाही. मी त्यांना विचारलं तुमच्या मागणीनुसार काम चालू केले हे, तुम्ही ह्याच्यावरती देखरेख आहे का? ग्रामसेवकांना विचारलं, सरपंचांना विचारलं, सदस्यांना विचारलं, हे कुठल्याही पद्धतीचं उत्तर द्यायला तयार नाहीयेत.
पाहू शकतो महाराष्ट्रामध्ये असे बरेचसे प्रकार घडत आहेत की प्रत्येक रस्त्याचं काम असेल किंवा कोणतंही काम असेल, या सर्व कामांमध्ये पैशाचा घोडेबाजार होत असताना दिसत आहे. आणि पैसे दिल्यानंतर पूर्णपणे ग्रामपंचायतचे अधिकारी असतील, कोणतेही अधिकारी असतील, या कामाकडे पूर्णतः दुर्लक्ष करताना महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत. आणि अशा भ्रष्ट प्रवृत्तींना या महाराष्ट्रामध्ये वाव पुन्हा एकदा मिळू लागलेला आहे. खरं तर आपण पाहू शकतो की या कामामध्ये भ्रष्टाचार होत आहे. खरं तर या तळ्यावरती तुम्ही जे तळं पाहताय, या तळ्यावरती हजारो जीव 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 शेतकऱ्यांचं जीवन आहे, शेतकऱ्यांची उपजीविका याच्यावरती चालणार आहे. खरं तर या तळ्याचं काम कसं व्हायला हवं होतं, याच्या यांचं म्हणणं असं आहे की पूर्वीचा जो तलाव होता त्याला कुठेही पाझरत नव्हता किंवा त्याच्यातून पाणी लीक होत नव्हतं, परंतु तरी देखील या तलावाची या ठिकाणी प्रस्ताव ग्रामपंचायतीकडून पाठवण्यात आला आणि पाठवण्यात आला तो आला प्रस्ताव, परंतु याचं इस्टिमेट प्रमाणे जे काम व्हायला पाहिजे होतं ते होताना दिसत नाही. खरं तर या तलावाची जी खोली आहे, तुम्ही खोली किती किती घेतली पाहिजे, काय घेतली पाहिजे, पूर्णपणे इस्टिमेटमध्ये आहे, परंतु याचं काम जे आहे ते तुम्हाला दिसून येत नाही. त्याचं हाईट किती आहे, त्याची खोली डेप्थ किती असायला पाहिजे होती आतमध्ये तळ्यामध्ये, कोणत्याही प्रकारचं म्हणजे साडेसात कोटी रुपये कुठं नक्की शासनाने कशाच्या भरवशावर या यांना दिलं किंवा इस्टिमेट बनवणारे जे अधिकारी आहेत त्यांनी साडेसात कोटी रुपये खर्च करावे लागत आहेत का, याची पहिल्यांदा सर्वे केला होता की नाही, हा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. खरं तर मित्रांनो, आपण याची या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. महाराष्ट्र शासनाने या माहिती अधिकारी अधिकार कार्यकर्त्याने मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे मुख्यमंत्री असेल किंवा उपमुख्यमंत्री असेल सर्वांना या ठिकाणी माहिती अधिकारामध्ये किंवा अर्ज केलेला आहे, विनंती केलेली आहे की या सर्व तळ्याच्या कामाची साडेसात कोटी रुपये एका छोट्याशा गावासाठी साडेसात कोटी रुपयांचं तळं मंजूर होणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि या तळ्याच्या कामाची पूर्णतः चौकशी व्हावी, याच्यामध्ये दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी अशी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना देखील पत्रव्यवहार केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आयुक्त स्तरावरती या कामावरती काय नक्की जलसंधारण विभाग काय ऍक्शन घेतो, नक्की राधाकृष्ण विखे पाटील याच्यामध्ये काय नक्की ऍक्शन घेतात हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन विशाल काळेलसह मी Tanaji Karche, E R news Marathi, Indapur.